इकडे वंचित बहुजन आघाडीनं Akola शहरामध्ये नया साल नया खासदार म्हणत Prakash आंबेडकरांचे बॅनर्स लावलेले आहेत. संजय धोत्रे सध्या आजारी असल्यानं भाजपचा उमेदवार अद्याप ठरलेला नाहीये. आंबेडकरांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केल्याची चर्चा होतीये. Akola मधील बॅनर लागलेल्या अशोक वाटिका चौकामधून याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी उमेश अलोणे यांनी.
वर्षात दोन हजार चोवीस उजाडला आणि हे दोन हजार चोवीस वर्ष जे असणार ते निवडणुकीचं वर्ष असणार आहे आणि Akola त या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. कारण ही रणधुमाळी सुरू झाल्याचं जे आहे ते नवीन पोस्टर सांगताय. Akola च्या चौका चौकामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असे पोस्टर्स लावण्यात आलेले आहे. नया साल नया खासदार ही टॅगलाईन घेत वंचित बहुजन आघाडीने आपला प्रचार सुरू केला आहे. जवळपास चार ते पाच महिन्यापूर्वी Prakash आंबेडकरांनी आपण Akola तूनच लढणार असल्याचं सांगत इतर ज्या चर्चा आहेत त्याला पूर्णविराम दिला होता आणि त्याच अनुषंगानं नव्या वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात वंचित बहुजन आघाडीने आपला प्रचार सुरू केलेला आहे. एकीकडे Prakash आंबेडकरांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली असताना त्यांच्या विरोधात असणारा जो उमेदवार आहे तो भाजपचा कोण असणार आहे हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. त्याबरोबरच वंचित बहुजन आघाडी जी आहे ती इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीसोबत लढणार आहे की नाही याचा प्रश्न सुद्धा असताना Prakash आंबेडकरांनी Akola त आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. उमेश अरोडे, ABP Maza, Akola.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.